नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आज आहे गुढीपाडवा, मराठी नवीन नूतन वर्ष. तर त्यानिमित्ताने तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा आणि आमच्या परिवाराकडून सुद्धा आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष असंच चांगलं आणि भरभराटीचं जावं ही सदिच्छा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आता वाजलेले आहेत नऊ, तर आज उशीरच झालेला आहे गुढी बांधायला, तर त्याच्यामुळे तर चला रेडी झालेली आहे मी आणि मी आज असा साडी वेअर केलेली आहे, हे बघा. तर आजचा हा लुक तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला तयारीच करत आहे मी सगळी. तर बाकीची कामं तर चाललीच आहे, पण आता इथे हार वगैरे बनवायचा आहे दरवाजाला. आंब्याचे पानं वगैरे तोडून घेतले, हे बघा. तर मागे बनतोय आणि ते सुद्धा पुढचंही अजून बनवायचं बाकी आहे. हार बनवायचा आहे आणि तांब्याचे भांडे ते सगळं मी बनवून घेतलेलं आहे. तर हे बघा, सगळे भांडी वगैरे मी इथे घासून घेतलेली आहेत. म्हणजे आता याच्यामध्ये पावडरनेच घासलेले आहेत, पण मी तुम्हाला एक दाखवणार होते व्हिडिओ, पण काल काही जमलंच नाही माझं व्हिडिओ वगैरे टाकायचं. तर चला आता बघूया पूजेची तयारी वगैरे कशी काय होते. तर पुढचं सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला बघूया पुढची तयारी काय काय कसं काय सगळं होतं तुमच्यासोबत. तर मग सगळी पूजेची तयारी वगैरे करून झालेली आहे. आता मी इथे भांडे जे धुवून घेतले होते, आपल्याला तांब्या वगैरे लागतो, तर मग आज कलश आपला मंगल कलश भरलेला असतो, तो सुद्धा मी आज इथे स्वच्छ धुवून वगैरे घेतला, पाणी भरलं. त्याच्यावर सुद्धा आंब्याचे डहाळे वगैरे ठेवणार आहे. तुम्ही जर नागवेलीचे पानं आणले असेल तर ते तुम्ही ठेवा. आणि इथे तांब्यावर मी इथे स्वस्तिक वगैरे काढून घेत आहे, जो आपल्याला गुढीला लावायचा आहे. मोठा तांब्या, तांब्याचा तांब्या जो असतो तो घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो घेऊ शकता कोणीही, पितळाचा किंवा मग चांदीचा असतो. मग आजकाल वर्क केलेले येतात, पण इथे मला काही तसं दिसलं नाही आहे, म्हणून मी आपल्या घरातलाच घेतलेला आहे. त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढले आणि पाच लाईन अशा ओढायच्या असतात खालून वरपर्यंत, तर त्या ओढून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने तयारी चाललेली आहे. आणि नेमकं सणासुदीच्या दिवशी माहिती आहे का, खूप घाई होते आणि खूप धावपळही होते. आता बघा इथे मोबाईल लावून गेली होती आज सतीशन, त्यांनाच मी ह्यावेळेस ना म्हटलं सगळी गुढीची बांधण्याची तयारी तुम्ही स्वतः करा, तर त्यांनाही त्यांनाच करायला लावलेली आहे. तर ते करतायत हॉलमध्ये. मी माझी दुसरी कामं करत होती. म्हटलं थोडीशी स्वयंपाकाची तयारी करून घेऊया. आता साखरगाठ वगैरे बांधून घेत आहेत, साडी वगैरे त्यांनी काठीवर बांधून घेतलेली आहे. मग नीमचा पालासुद्धा भेटला, यशला कालच आणून ठेवायला लावलेला होता. आणि साखरेच्या गाठी वगैरे बांधून घेत आहे तिथे आणि हार वगैरे चढवतात आहे.
त्यांना म्हटलं ह्यावेळेस तुम्हीच करा, आपण सगळी तयारी करून द्यायची आणि मग ते फक्त बांधतात, एवढंच काम करतात. म्हटलं तुम्हीच करा, तुम्ही बांधा. त्यांनी पूजा वगैरे केली, बांधली. मग नंतर मी पूजा करण्यासाठी आली आहे इथे. मग स्वयंपाक वगैरे चालू केला होता मी बनवायचं, तर मग ते थोडं थांब म्हणजे प्रिपरेशन आधी करावंच लागते, त्यालाही किती टाईम लागतो. मग पूजा वगैरे करून घेत आहे इथे. म्हटलं चला पूजा तरी करून घेऊया आपण. ह्यावेळेस त्यांनाच सांगितलेलं आहे तर बांधण्यासाठी. तर या पद्धतीने अशी पूजा असते. हे बघा सगळं छान असं बांधून झालेलं आहे. दरवाजातच पुढच्या दरवाजाला लावलेली आहे आणि छान अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. नेहमी गुढीची जी असते तीच रांगोळी काढलेली असते, पण यावेळेस पलकला म्हटलं सिम्पलच काढ आणि पिकॉक वगैरे, कारण एक्झाम वगैरे चालू होतं, मग रांगोळी काढायलासुद्धा तितकाच टाईम लागतो. आणि या पद्धतीने काढून घेतले होते आणि अशी गुढी वगैरे बांधून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही आमची गुढीची पूजा वगैरे कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आज इथे छान मस्त अशी दम आलू बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे कांदा कापून घेतलेले आहे पाच तीन ते चार, आणि त्याच्यामध्ये लसूण आणि अद्रक याची पेस्ट बनवून घेतलेली आहे मी, आणि टोमॅटोची सुद्धा पेस्ट बनवून घेतलेली आहे. तीन टोमॅटो त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग ते पेस्ट वगैरे बनवून साईडला ठेवलेलं आहे. एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे जे आपल्याला बटाटे भेटतात ना, छोटे बटाटे म्हणतात, ते घेतलेले आहेत. त्याचे दम आलू बनवायचे आहेत आपल्याला, त्याच्यासाठी छोटेच बटाटे वगैरे लागतात. मार्केटमध्ये दिसले ते घेऊन आलेली होती मी. तर ते छान तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे आधी. त्यांना आधी फॉगने ना असे होल करून घ्यायचे, बॉईल केले करून घ्यायचे पोटॅटो. त्याची साल काढल्यानंतर त्याला असे होल टोचा मारायचे आहेत. होल करायचं म्हणजे आतपर्यंत पूर्ण आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत ती पूर्ण आतपर्यंत जाते. आणि मग त्याला तेलामध्ये फ्राय करून काढून घेतलेले आहे. कढईत तेल उरलेलं होतं, त्याच्यातच मी इथे तेजपान, दालचिनी, लौंग आणि लाल अख्ख्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत चार ते पाच. त्याच्यानंतर एक चमचा मी इथे चण्याचं पीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि वाटलेलं वाटण होतं म्हणजेच कांदा, लसूण आणि अद्रक ते पेस्ट टाकून घेतलेली आहे. छान मिक्स केली, त्याला तेल सुटतं तोपर्यंत मिक्स करायचं, हलवायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात आपल्या डेली रुटीनचे मसालेच टाकून घ्यायचे आहेत. गरम मसाला टाकला आहे एक चमचा आणि लाल मिरची पावडर दीड ते दोन चमचे टाकायचे आहे. धणा पावडर दोन चमचे टाकायचे आहेत. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी टोमॅटोची पेस्ट केली होती ना ती टाकून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करायचं. आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर त्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. मीडियम फ्लेम करून त्याला थोडंसं ते तेलाचे उडतं ना, तर त्याच्यासाठी मी अर्धं झाकण ठेवलं होतं, नाही तर मग गॅस आणि भिंत सगळं खराब होतं. आणि छान तेल सुटू द्यायचं आहे त्याला. आणि साईडला मी इथे बासुंदीसुद्धा बनवून घेतलेली आहे साईडपर्यंत, कारण बासुंदीमध्ये आधी सगळ्यात आधी ते पाणी टाकून घेतलेलं आहे खाली भांड्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यात एक लिटर दूध घेतलं ते टाकून घेतलेलं आहे.
आणि आता इकडे साईडला आपण जे बटाटे फ्राय करून घेतले होते ते टाकून घ्यायचे मसाल्यामध्ये. आणि तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार तुम्हाला याच्यात पाणी वगैरे टाकून घ्यायचं आहे. आणि जास्त पातळ पण नाही, थोडीशी घट्टशीच अगदी मी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे हे सगळं. आणि त्याच्यात मग ग्रेव्ही तुम्हाला हवी तितकं पाणी तुम्ही टाकून घ्या. मी अर्धा ग्लास असं पाणी घेतलेलं आहे आणि छान आपली भाजी रेडी झालेली आहे इथे. त्याच्यानंतर साईडला इथे बासून दूध गरम करायला ठेवलेलं होतं मी, तुम्ही बघितलं. खाली लागू नये म्हणून आधी थोडंसं पाणी टाकायचं आणि मग दूध टाकायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर दूध पावडर घेतलेली आहे मीने. आपल्याला छान बासुंदी अशी घट्ट होण्यासाठी ना कधी पण दूध पावडर घ्यायची, तिच्यात छान थोडंसं पाणी टाकायचं, चांगले मिक्स करायची आणि दुधामध्ये टाकून द्यायची. त्याला छान ढवळायचं आहे आणि छान उकळवून घ्यायची आहे तिला. त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये पुढची प्रोसेस करायची आहे. छान उकळलं की मग त्याच्यामध्ये आपण चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. मी एक वाटी इथे साखर घेतलेली आहे एक लिटर दुधाला. साखर टाकल्यानंतर छान असं आटवून घ्यायचं आहे त्याला परत. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट कट केलेले होते ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे, कारण ते दुधामध्ये छान अगदी असे शिजतात. तर अशा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. दम आलूची भाजी इथे बनवली आहे, हे बघू शकताय तुम्ही. अगदी मस्त झालेली आहे आपली ग्रेव्हीसुद्धा. आणि अजून थोडी तुम्हाला ग्रेव्ही असेल पाहिजे त्याच्यात थोडंसं पाणी टाकून द्यायचं. तर अशी मस्तपैकी झालेली आहे. त्याच्यानंतर इथे बासुंदी ठेवलेली आहे. अगदी मस्त असं एक लिटर दूध थोडंसं आटलं ते आणि आता त्याच्यामध्ये दूध पावडर वगैरे टाकलेली आहे आणि मस्त उकळी आणून घ्यायची याला. काजू बदामही टाकले, एलची पावडर टाकली. आता छान याला उकळू द्यायचं आहे. आता हे दोघी तयार झाले की मग तुमच्याशी मी बोलते. तयार होत आहे आणि याच्यात टाकून दिलं आहे, उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता मी इथे भाजीसुद्धा झालेली आहे आणि चपाती वगैरे बनवून घेते, म्हणजे मग आपलं अर्धं काम होऊन जाईल. मग त्याच्यानंतर भजी वगैरे बनवायची आहे. तर चला बनवून घेते, नंतर बोलते तुमच्याशी. तर इथे छान भजी वगैरे बनवून घेतलेली आहे. मग त्याच्यानंतर म्हटलं चला थोडेसे पापड वगैरे तळून घेऊया, एक दोन दोन तीनच, कारण इतकंच सणासुदीच्या दिवशी जर जेवण बनवलं ना तितकंच जात नाही. आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, त्या दिवसा उन्हामुळे आपल्याला कमीच जेवण वगैरे जातं. असं वाटतं भरपूर पाणी असं प्यावं, पण माठातलंच पाणी पितो आम्ही, थंड पाणी मी ठेवत नाही. त्याच्यानंतर मग म्हटलं चला नैवेद्याचं ताट वगैरे काढून घेऊया. तर मग नैवेद्याचं ताटाची तयारी वगैरे करून घेत आहे. देवांना नैवेद्य दाखवून देते आधी आणि मग सगळेजण जेवणं करायला घेऊ. तर अशा पद्धतीने सगळं सणासुदीची तयारी असते आणि स्वयंपाकही असतो.
तर सगळं ता एका ताटामध्ये काढून घेत आहे. नैवेद्य कधी पण आपण एक माणूस जेवेल इतकं नैवेद्य दाखवायचं, काढायचं. आणि गाईसाठी मी हे साईडला म्हणजे बाहेर गुढीला पूजेसाठी काढून ठेवलेलं आहे, पण देवांसाठी असं पूर्ण ताट वाढून घेतलेलं आहे. जे आपण बनवलेलं असतं ते सगळं वाढून घ्यायचं आणि देवांना नैवेद्य वगैरे दाखवायचं आणि पाणी वगैरे फिरवून घ्यायचं आणि नैवेद्याचा मंत्र आहे तो म्हणायचा. मग थोडा वेळ ताट तिथेच राहू द्यायचा आणि नंतर मग आपण घरातलं कोणीही तो नैवेद्याचा ताट खाऊ शकतो. जर तुम्हाला डेलीसुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवत असाल तर जेवणाचं एक ताट बनवायचा, तो दाखवायचा आणि घरात आपलेच घरातले फक्त, दुसऱ्यांना नाही द्यायचा, आपले घरातलेच तो खाऊ शकता नैवेद्य. तर अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे. मस्त असं स्वयंपाक झाला, डाळ भात भाजी चपाती भजी पापड अशा पद्धतीने स्वयंपाक बनवला होता. आणि बासुंदी होती, पुरी वगैरे कोणी खात नाही म्हणून पुरी वगैरे नाही बनवली मीने. तर या पद्धतीने गुढीपाडव्याची साजरा करत असतो. आता दुपारी इथेच नैवेद्य दाखवलेला आहे गुढीला आणि गुढी मी संध्याकाळी उतरवणार आहे खाली. त्याच्यानंतर मग चला म्हटलं सगळं हॉलमध्ये आणा, किचनमधून आणून घेतलं आणि जेवणाची तयारी वगैरे झाली, सगळे जेवणं झाले, दुपारचं आवरलं गेलं, भांडे वगैरे झाली. त्याच्यानंतर म्हटलं आज नवरात्रीसुद्धा चालू झालेली आहे आणि आजच्या दिवशी जे आपल्याला उपाय करायचे असतात, काही मंत्र वगैरे म्हणायचे असतात, रामरक्षा आहे तीसुद्धा म्हणायची एकशे आठ वेळा आजपासून तर रामनवमीपर्यंत तिलासुद्धा रामरक्षेला सिद्ध करून घ्यायचं आहे. मग दुर्गा सप सप्तशतीचे पाठ वगैरे वाचणार आहे आजपासून, तर तेही मी सुरुवात केलेली आहे, तर ते वगैरे वाचून घेतलं. आणि हा टाईम असा दुपारच्या टायमातच भेटतो. त्याच्यानंतर आता मोबाईलचं स्टोरेज फुल झालेलं आहे. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आता तो फुल होणार आहे. जसं तसं मी एक हा व्हिडिओ एडिट म्हणजे बनवण्यासाठी त्याला एक दोन व्हिडिओ डिलीट केलेले आहे, तर त्याच्यामुळे एवढी स्पेस त्याला भेटलेली आहे मोबाईलमध्ये. तर म्हणूनच आता पुढची ही सगळी पूजेची माझी तयारी चालली आहे. फक्त इथे फोटो ठेवले आहे आपल्या कुळदेवतेचा आणि त्याच्यापुढे आपल्याला जे काही म्हणायचं असेल ते आपण म्हणायचं. तर हे बघा सगळं पूजा वगैरे करून माझी झालेली आहे. आता चार वाजता आहेत संध्याकाळ, दुपारचे म्हणजे संध्याकाळचे. तर ही सगळी पूजा वगैरे करून घेतलेली आहे अशा पद्धतीने.